जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातगाव तांडा. आमचे Navnath Tandale सर आमच्या परसबागेतील वांगे आणि सगळ्या भाजीपाल्याला फवारत आहेत. त्यांना खतं वरतून सुद्धा आम्ही देतोय. बा झिरो बावन्न चौतीस नावाचं खत आम्ही वरतून फवारतो आहे
थांबा आता एवढं नाही उद्या.
आणि टॉनिकसुद्धा. आमची ही परसबाग. हे पहा, मिरच्यासुद्धा आता आलेल्या आहेत. ऊस, अद्रक, टोमॅटो, टोमॅटो बघा कसे टोमॅटो आले. वा वा वा, टोमॅटोच टोमॅटो. भरपूर अशी टोमॅटोची बाग बहरलेली आहे. वा वा वा, टोमॅटोच टोमॅटो. चांगलं वल्ल कर, वल्ल कर चांगलं. सगळे टोमॅटो, वा वा, खूपच सुंदर. आणि अक्षरशः हे आळूच्या पानांचं तास, क्या बात आहे. सगळीकडे कसं नंदनवन झालेलं आहे. आमचे लहाने सर आणि मामी सर, हे बघा. आणि पालक तर दररोज आमच्याकडून खाल्ल्या जात नाही एवढा पालक आलेला आहे. हा हा. आता बघा, झेंडूची बाग सुद्धा बा कशी झाली, एकदम छानशी हिरवीगार. युरिया लागला हो सरेला, खत. वा वा वा, आता झेंडूची फुलं यायला सुरुवात झालेली आहे. क्या बात. कर्दळी. अशी ही आमची शाळा, लळा लाविते बाळा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.